हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला जो लेक्चर होणार आहे हा शिक्षण क्षेत्रामधील सर्वात महत्त्वाच्या गोष्टीवरती आपण घेणार आहोत आणि ते म्हणजे राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे. ठीक आहे, 2020, त्यालाच आपण NEP 2020 असं देखील म्हणतो आणि यावरती सविस्तर अशी माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. यावरती कशा पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातील हे सुद्धा आपण त्यावरती इन बिटवीन लेक्चर्समध्ये बघणार आहोत. वही पेन घेऊन बसा, व्हिडिओ पॉज करून तुमची नोट डाऊन करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओ हा मोठा होईल यामुळे आपण त्याचे पार्ट्स बनवलेले आहेत. ठीक आहे, तर ही पार्ट सिक्वल आपल्या नोटिफिकेशनमध्ये येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर इतरांनासुद्धा शेअर देखील करायला विसरू नका. आणि हो, शेवटी सर्वात अगदी तुम्हाला हे जे लेक्चर्स झालेले आहेत हे कसे वाटत आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करून नक्कीच आम्हाला मोटिवेशन देत राहा. ठीक आहे, जेणेकरून आम्ही नवीन व्हिडिओ आपणापर्यंत लवकरात लवकर पोहोचू. ठीक आहे, तर हे झाला आपला एक औपचारिक भाग, परंतु आपण आपल्या लेक्चर्सकडे आता जाऊया आणि आपण सर्वजण तयार आहात. पेन आणि वही घेऊन आपण मुद्दे काही नोट डाऊन करून घ्या. NEP 2020 यामध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये पहा, राष्ट्रासमोर आपल्या एक आव्हानाला सामोरं जाण्यासाठी जे एक मनुष्यबळ असतं आणि हे मनुष्यबळ एक देशाचं संसाधन म्हणून वापरलेलं असतं आणि या संसाधनाला सक्षम करण्यासाठी त्या राष्ट्रामध्ये एक नागरिकांना सक्षम करण्यासाठी एकमेव साधन जे असतं ते म्हणजे एक प्रकारे शिक्षण असतं. कारण शिक्षणामुळे व्यक्ती हा त्या ठिकाणी कौशल्यपूर्ण बनतो, एक उत्तम नागरिक बनतो आणि उत्तम नागरिक बनलेलं राष्ट्र हे त्या ठिकाणी विकसित होत असतं. ठीक आहे, यामुळे राष्ट्रीय शिक्षण धोरण प्रणाली या ठिकाणी राबविली जाते. आपल्या देशामध्ये भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर पहिलं राष्ट्रीय धोरण जे तयार झालेलं होतं हे 1968मध्ये झालेलं होतं. यावरती सुद्धा प्रश्न एक वाक्यामध्ये किंवा एक साधा सरळ प्रश्न, वन लाईनर क्वेश्चन बनू शकतो की पहिलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण केव्हा झालं, तर 1968मध्ये ते झालेलं आहे. त्यानंतर दुसरं जे शैक्षणिक धोरण आपलं झालेलं होतं ते 1986मध्ये झालेलं होतं. ठीक आहे, आणि या दुसऱ्या धोरणावरती असा प्रश्न आपल्याला विचारला जाईल की 1992मध्ये काय आहे, तर 1992मध्ये ह्या दुसऱ्या धोरणामध्ये सुधारणा करण्यात आली. भविष्यातील आव्हानांना सामोरं जाण्यासाठी, नागरिकांना संधीचा उपयोग करून घेण्यासाठी आणि त्या नागरिकांना कुशल बनविण्याकरिता 2020चं धोरण हे करण्यात आलेलं आहे. 1992मध्ये सुधारणा जशा करण्यात आल्या, जशा 1986चं जे दुसरं धोरण होतं त्यामध्ये 92मध्ये सुधारणा केल्या आणि त्यानंतर अवघ्या 34 वर्षानंतर या राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये आमूलाग्र बदल या ठिकाणी घडवून आणलेला आहे. ठीक आहे, तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे 2020चं, यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक ठळक वैशिष्ट्य जर म्हटलं आपण तर विविधता आणि स्थानिक परिस्थितीचा आदर करून समाजातील सर्व घटकांना शिक्षण व्यवस्थेत सामावून घेणं असेल, समाज सहभाग असेल, शिक्षणाच्या दर्जेमध्ये वाढ करणं असेल, शिक्षणामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करणं असेल आणि शिक्षणातून विविध संकल्पना असतील, या संकल्पनांच्या आकलन तेवरती भर देऊन शिक्षण पुरविणे असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिकित्सक व सर्जनशील विचारशक्ती त्यामध्ये विकसित करणे हे खास करून याची वैशिष्ट्ये आहेत. तसे विषय वैशिष्ट्य आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणारच आहोत इन डिटेल्समध्ये, कारण त्यावरती आपल्याला काही प्रश्नसुद्धा विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर बघा 1992 नंतर 34 वर्षानंतर हे जे तिसरं धोरण सादर केलेलं आहे याची पार्श्वभूमी आपण थोडक्यात पाहूया. यामध्ये डॉक्टर के कस्तुरी रंगन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली होती आणि या समितीमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत तसेच व्यावसायिक शिक्षणापर्यंत विस्तृतपणे अनेक गोष्टींचा विचार करून 484 पानाचा मसुदा. कधी कधी प्रश्न विचारला जातो बाबा की या समितीचे अध्यक्ष कोण होते किंवा किती पृष्ठांचा मसुदा सादर केला किंवा केव्हा तो सादर केला, तर 31 मे 2019 मध्ये तो सादर केलेला होता. 29 जुलै 2020 मध्ये या केंद्राची याला मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे साधारणतः 1-2 महिन्याच्या कालावधी नंतर आणि 1 वर्षाच्या कालावधीनंतर, म्हणजे 1 वर्ष 2 महिन्याच्या कालावधीनंतर या 484 पृष्ठाच्या मसुद्याला या ठिकाणी केंद्र मंडळाची मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. आणि यामध्ये एकूण 4 विभाग आहेत. ठीक आहे, आता हे 4 विभाग कोणते हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आपण हे NEP 2020 यावरती इन डिटेल्समध्ये व्यवस्थित आपण पूर्णपणे माहिती ही घेत आहोत. तर यामध्ये 4 विभाग आहेत. पहिला आहे शालेय शिक्षण विभाग, हा तर त्या ठिकाणी असणारच आहे. दुसरा आहे उच्च शिक्षण विभाग, तिसरा आहे लक्ष करावयाचे काही मुद्दे आहेत. आता हा विभाग जो आहे हा लक्ष करावयाचे काही मुद्दे हे त्या त्या ठिकाणी मनुष्यबळ विकसित करण्यासाठी, कौशल्यवृद्धी करण्यासाठी ते घेण्यात आलेलं आहे. आणि चौथा जो विभाग आहे त्यामध्ये प्रत्यक्षात धोरण अंमलबजावणी होण्यासाठीच्या काही ज्या बाबी आहेत त्याविषयी हा विभाग कार्यरत आहे. ठीक आहे, तर हे 4 विभाग या ठिकाणी या NEP 2020चं या ठिकाणी पूर्णपणे तळागाळापर्यंत पोहोचविण्याचं काम हे करणार आहेत. आता यामध्ये काही मूलभूत मुद्दे, मूलभूत स्तंभ आहेत. म्हणजे प्रश्न असा विचारला जाऊ शकतो यामध्ये की खालीलपैकी कोणते घटक हे राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020चे मूलभूत स्तंभ म्हणून ओळखले जातात किंवा हे मूलभूत स्तंभ किती आहेत? तर एक साधारणतः 5 स्तंभ आहेत आणि हे 5 स्तंभ यावरती आधारित राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे.
आणि हे कोणतं आहे तर अतिशय मुद्दे सुटसुटीत काढलेले आहेत पहा. त्यामध्ये बघा, सर्वांना सहज शिक्षण मिळणे, पुन्हा नंतर समता प्रस्थापित होणे शिक्षणामधून आणि गुणवत्ता त्या ठिकाणी वाढीस लागणे, परवडणारे शिक्षण असावं सर्वांसाठी आणि एक जबाबदारीपूर्ण किंवा उत्तरदायित्व अशा स्वरूपाचं हे शिक्षण या ठिकाणी असणं आवश्यक आहे. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना एक दर्जेदार शिक्षण व्यवस्था पुरविली पाहिजे अशा पद्धतीचं हे शैक्षणिक धोरण या ठिकाणी आहे. आता या शैक्षणिक धोरणाची जर आपण पार्श्वभूमी बघितली तर यामध्ये हे 5 स्तंभ आपण विचारात घेतले. कस्तुरी रंगन यांची अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आली होती. ठीक आहे, तर याची जी रचना आहे, ही रचना जी आहे ना, यावरती 100% प्रश्न आपल्याला विचारण्यात येईलच किंवा आलाच तर इन डिटेल्समध्ये यामध्ये आपल्याला स्ट्रक्चर जे बनलेलं आहे म्हणजे 5+3+3+4 हे जे स्ट्रक्चर बनलेलं आहे यावरती प्रश्न हा विचारण्यात येईलच. ठीक आहे, तर कमेंटमध्ये मेन्शन करू शकता पहिले 5 कोणते, पुन्हा दुसरे 3 कोणते, पुन्हा तिसरे 3 कोणते आणि चौथे. ठीक आहे, म्हणजे एक साधारणतः पूर्व प्राथमिकपासून ते इयत्ता त्या ठिकाणी आपल्या दुसरीपर्यंत हे शैक्षणिक धोरण या ठिकाणी लागू झालेलं आहे. म्हणजे nursery, junior KG, senior KG, पहिली आणि दुसरी. पुन्हा पहिले 5 वर्ष संपले, पुन्हा तिसरे 3 वर्ष जे आहे हे तिसरी, चौथी आणि पाचवीसाठी आहेत. पुन्हा पुढचे 3 वर्ष सहावी, सातवी आणि आठवीसाठी आहेत. आणि पुढचे जे 4 वर्ष आहेत मित्रांनो हे 9वी, 10वी, 11वी आणि 12वी अशा पद्धतीचे हे शालेय शिक्षणाच्या रचनेमधले आहेत. ठीक आहे, तर यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला ह्या ठिकाणी सांगायची आहे की राष्ट्रीय शिक्षण जे आपण देत असतो याच्यामध्ये एक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम देखील त्यामध्ये आखला जात असतो. आणि 2009चा जो शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम आराखडा आहे यामध्ये सुद्धा बदल होऊन या NEP 2020 अंतर्गत जी काही मुद्दे टाकण्यात आलेले आहेत त्यावरती थोडंसं आपण फोकस करूया. कारण पूर्वीचं जे शालेय शिक्षण आराखडा होता किंवा शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम आराखडा होता यामध्ये आमूलाग्र बदल करून कौशल्य शिक्षणास प्रोत्साहन दिलं गेलेलं आहे. घोकंपट्टी आधारित शिक्षण हे कमी करण्यासाठी अभ्यासक्रम निवड करणे आहे आणि अध्यापनशास्त्र जे आहे याच्यामध्ये सुद्धा थोडक्यात बदल हा करण्यात येत आहे. आता पूर्णपणे बदल होत नाही, परंतु एक तांत्रिक बाबी तंत्रज्ञानाचा वापर करून किंवा ज्या आता सध्या आपल्या समाजामध्ये जे परिवर्तन होत आहे या परिवर्तनामध्ये ज्या तांत्रिक बाबींचा वापर केला जात आहे या सर्वांचा वापर करून कौशल्याधिष्ठित नागरिक बनविणे आणि जे अध्यापनशास्त्र आहे त्यामध्ये त्याचा समावेश करणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाविषयी जी पार्श्वभूमी मी तुम्हाला या ठिकाणी सांगितली यावरती 3 ते 4 क्वेश्चन्स तयार होतात आणि मे बी तुम्ही ते त्या ठिकाणी पॉईंट आउट केलेले असतील. ठीक आहे, तर आता या पुढचा एक मुद्दा आपण घेणार आहोत आणि थोडक्यात आपलं जे पहिला पार्ट आहे तो आपण या ठिकाणी थांबवणार आहोत, कारण जास्त तुम्हाला यामध्ये वेळ किंवा बोरही झालं नाही पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही कंटिन्युअली दुसरा सिक्वल पाहण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येईलच किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पूर्ण प्लेलिस्ट या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची त्या ठिकाणी टाकणार आहोत. आता धोरणाची दूरदृष्टी काय आहे किंवा धोरणांची तत्वे काय आहेत अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जातील. तर धोरणाची दूरदृष्टी बघा, तर यामध्ये 5 स्तंभ आपण विचारात घेतलेले आहेत. जसं की प्रवेश आहे, म्हणजेच सर्वांना सहज शिक्षण आहे, समता आहे, गुणवत्ता आहे, परवडणारं शिक्षण द्यायचं आहे, उत्तरदायित्व निर्माण करायचं आहे, जबाबदारीपूर्ण नागरिक त्या ठिकाणी आपल्याला घडवायचे आहेत. तर या सगळ्यांची आपल्याला जी दूरदृष्टी ठेवून आपण जे स्तंभ आखलेले आहेत या स्तंभावरती हे NEP 2020 आहे. याचा पूर्णपणे 2030 जी आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत, SDG जे आहेत आपली, तर त्या 2030 पर्यंत या धोरणामधून पूर्ण करावयाची ध्येय आपण या दूरदृष्टीने हे धोरण आखलेलं आहे. ठीक आहे, तर कधी कधी प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो की SDG हे काय आहे, तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहेत. ठीक आहे, शाश्वत विकासाची तत्त्व आहेत आणि शाश्वत विकासाची तत्त्व ही फक्त भारतानेच नाही तर जगामधील बऱ्याच राष्ट्रांनी स्वीकारलेली आहेत. मग ती शिक्षणाच्या बाबतीत असो, आरोग्याच्या बाबतीत असो, मुलांच्या बाबतीत असो, महिलांच्या बाबतीत असो. ठीक आहे, तर समाजातील प्रत्येक घटकांविषयी ही विशिष्ट ध्येय ठरवण्यात आलेली आहेत. त्याचा लेक्चरमध्ये आपण व्हिडिओ एक बघितलेला देखील आहे, इन बिटवीनमध्ये तुम्हाला त्यामध्ये तो दिसून देखील येईल. तर यामध्ये 2030ची जे ध्येय ठरवलेली आहेत त्यामध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर दूरदृष्टीमध्ये आपण जर विचार केला म्हणजे विजन आणखीन जर आपण इन डिटेल्समध्ये थोडंसं बघितलं, हे स्तंभ बाजूला ठेवून किंवा ध्येय बाजूला ठेवले 2030च्या कंपॅरिझनमधले, तर यामध्ये भारत देशाला जागतिक महासत्ता बनविण्यासाठी सर्वांना उच्च उच्च गुणवत्तेचं शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी भारताला एक जागतिक महासत्ता बनविणे हे एक त्याचं दूरदृष्टी विजन आहे. भारतालाच या ठिकाणी एक दूरदृष्टी विजन ठेवून महासत्ता बनवणे असं का आहे, तर याच्यामागे एक शास्त्रीय कारण देखील आहे. तरुणांची संख्या आपल्या भारत देशामध्ये इतर देशांच्या तुलनेमध्ये ही जास्तीत जास्त आहे आणि आपण नेहमी बघत असू तर आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या भाषणामध्ये सुद्धा डेमोग्राफिक डिव्हिडंट म्हणून आपल्याला एक शब्द नेहमी ऐकायला मिळतो. तर हे मनुष्यबळासंबंधित आहे आणि हा या ठिकाणी जे मनुष्यबळ आहे आपल्या भारत देशामधलं, तर हे मनुष्यबळ एक विकसित किंवा कौशल्यपूर्ण व्हावं याकरिता आपण प्रयत्न करणे हे महत्त्वाचं आहे. कारण तरुण पिढी जी आहे या तरुणांची संख्या, लोकसंख्या भारत देशामध्ये सर्वाधिक आहे इतर देशांच्या तुलनेमध्ये. मग जर आपण यांना कौशल्य प्रवीण बनवलं, कौशल्यप्रधान बनवलं, तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्या देशाला किंवा भारत देश हा जागतिक महासत्ता होण्याकडे सुरुवात होईल. ठीक आहे, तर ही एक दूरदृष्टी यामध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला डेमोग्राफिक डिव्हिडंट या शब्दाचा अर्थ समजलेला आहे. यावरती सुद्धा प्रश्न जर विचारला तर आपण त्याचं उत्तर नक्कीच द्यायला हवं. एक भौगोलिक मनुष्यबळाचा फायदा म्हणून आपण त्याला विचारात घेऊ शकतो. पुढे बदलत्या जगातील स्वतःच्या भूमिका असतील किंवा जबाबदारीविषयक त्या ठिकाणी जाणीवपूर्वक जागरूकता निर्माण करण्याची विजन या धोरणामध्ये आखलेलं आहे. एक वैश्विक नागरिक बनेल असं विजनसुद्धा यामध्ये दिलेलं आहे. आता राष्ट्रीय शिक्षणाची तत्वे आपण थोडक्यात पाहू आणि या ठिकाणी थांबूया. बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरणाची जी तत्व आहेत ना, आता दूरदृष्टीत आपण बघितले तर मग तत्व काय असणार आहे, तर नक्कीच त्या ठिकाणी एक नागरिक तयार करणं असेल, सुजाण नागरिक तयार करणं असेल. मग हा सुजाण नागरिक कसा बनवणे आहे, तर ज्यावेळेस शिक्षण व्यवस्थेचा हेतू हा विचार करणे, तार्किक विचार करणे, कृती करण्यासाठी सक्षम असलेल्या आणि सहानुभूतीपूर्ण, धैर्यवान किंवा चिकाटी असलेल्या किंवा विज्ञानाधिष्ठित कल व रचनात्मक कल्पनाशक्ती असलेल्या व नैतिक बांधिलकी आणि मूल्ये जपणारी जे शिक्षण दिले गेलेले व्यक्ती आहेत, शिक्षण घेतलेले व्यक्ती आहेत, या व्यक्तींचा विकास करण्यासाठीचा हेतू बाळगणे हे सर्वात महत्त्वाचं तत्व या राष्ट्रीय शिक्षण धोरणाचं आहे. आणि सुजाण नागरिक किंवा कार्यक्षम नागरिक या ठिकाणी बनविणे, त्यामध्ये न्याय, सर्वसमावेशक आणि वैविध्यपूर्ण अशा समाजाच्या निर्मितीत सहभाग घेणारे नागरिक बनविणे. आणि प्रत्येक विद्यार्थी हा कुटुंबामधून शिकतो, कुटुंबामधून पुढच्या अवस्थेत ज्यावेळेस तो शैक्षणिक वातावरणात जातो त्यावेळेस ते शैक्षणिक वातावरण कसं असलं पाहिजे, तर हा प्रश्न त्या ठिकाणी बनतो बरं का मित्रांनो, की शैक्षणिक वातावरण खालीलपैकी कशा स्वरूपाचे पाहिजे. तर मग त्यामध्ये विधानं दिलेली असतात, मग आपल्याला विधानावरती पर्यायसुद्धा विचारलेली असतात. तर एक सकारात्मक दृष्टीने आपण त्याचं उत्तर बरोबर लिहूच, परंतु आपल्याला ते माहीत देखील असलं पाहिजे की त्यामध्ये बघा प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे एक दर्जेदार शिक्षण संस्था आपण कोणाला म्हणतो असा प्रश्न त्या ठिकाणी होईल. आणि खाली पर्याय त्यामध्ये राहतील की ज्या संस्थेत प्रत्येक विद्यार्थ्याला एक आपुलकीनं वागवलं जातं, स्वागत केलं जातं, काळजी घेतली जाते, संरक्षण पुरविलं जातं. तसेच या सगळ्या गोष्टी न होता प्रेरणादायी त्याला शैक्षणिक वातावरण निर्माण करून दिलं जातं, विविध शिकण्यासाठी अनुभव दिले जातात आणि चांगल्या पायाभूत सुविधा शिकण्यासाठी असलेले आणि उपयोगी संसाधने उपलब्ध करून देणारी जी संस्था असते ही दर्जेदार शिक्षण संस्था म्हणून आपण त्या ठिकाणी तिला ओळखतो. ठीक आहे, तर खालील प्रश्न जो आपण जर असा प्रश्न आला तर त्यामधील निश्चित वरील जे आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे या माहितीपैकी आपल्याला पर्याय त्या ठिकाणी देता येतील किंवा एक आढावा थोडक्यात म्हणजे एक राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची दूरदृष्टी, तत्व, पुन्हा नंतर त्याचं एक पार्श्वभूमी आणि 4 विभाग आणि 5 स्तंभ हे थोडक्यात आपण या पार्टमध्ये बघितलेले आहेत. नेक्स्ट पार्टमध्ये आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांची वैशिष्ट्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे त्यामुळे आपल्या सर्वांचे अभिनंदन, धन्यवाद. आणि आमचं मोटिवेशन वाढवण्यासाठी प्लीज कमेंट्स करा. हा जो कंटेंट आपल्याला दिलेला आहे तो कसा वाटला ते सुद्धा त्या ठिकाणी सांगा, म्हणजे आमची टीमसुद्धा एक मोटिवेटेड होऊन लवकरात लवकर पुढील पार्ट बनवून आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी तत्पर राहील. ठीक आहे, तर आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर शेअर करायला मात्र विसरू नका. भेटू आपण आपल्या पुढच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.